ज्यांचा काव्यसंग्रह सी डी प्रकाशन होणार आहे त्यांची थोडीशी माहिती करून देतो. सौ ज्योत्स्ना उर्फ श्यामला जोशी यांचा परिचय असा की त्या मूळच्या नाशिकच्या, त्यांचा जन्म तिकडे झाला आणि गेल्या काही वर्षापासून त्या पुण्यात वास्तव्यास आहे. सौ श्यामला जोशी काव्य, गीत तसेच ललित लेखन, त्याचबरोबर गायन आणि संगीत दिग्दर्शन अशा विविध क्षेत्रामध्ये मुक्त वावर करीत आहेत. कलाकुंज, भन्नाट, फुलराणी, प्रतिभा आणि प्रतिमा अशा अनेक दिवाळी अंकातून त्यांचे काव्य काव्य आणि लेखन प्रसिद्ध झालेले आहे. काव्यधनु या प्रातिनिधिक काव्यसंग्रहातून त्यांच्या कवितासुद्धा प्रसिद्ध झाल्या आहेत. प्रतीक्षा दिवाळी अंकातून त्यांची कथा प्रसिद्ध झालेली आहे. त्याचबरोबर तेजस्विनी जोशी या नावाने त्यांच्या दहा वेगवेगळ्या पाककलेची पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. गावकरी वृ- वृत्तपत्रातून त्यांनी लेखन केलेलं आहे. तसेच शिवसेना धायरी शाखेतर्फे काव्यवाचन पुरस्कार श्यामलाताईंनी स्वरचित व स्वतः स्वरबद्ध केलेल्या गाण्याच्या कार्यक्रमांचं अनेक ठिकाणी त्यांनी सादर केलेलं आहे. ह्या सगळ्या व्यापातून त्या स्वतः वेगवेगळ्या प्रकारच्या शुभेच्छा पत्र स्वतः दरवर्षी तयार करून आपल्या स्नेहीजनांना पाठवतात आणि ही कला आज.